गाडी क्रमांक तेरा सुटला. गट्टेवाडीकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान आणि या मैदानातला तेरा पळतोय. इकडं तेरा मध्ये तीन वरती ब्लॅक पळतोय धिडवागवाडीचं आणि पड्याला पळतोय बालाडेवर नेवरीचा वजीर आणि मोडनिंबच्या भारतची गाडी. गाडी क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री सिद्धेश्वर प्रसन्न अतुल नाना सुर्वे यांचा भारत या गाडीचा एक नंबर विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बालाडायवर नेवरीकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली.
सोमा.
उजवीला पळाला अतुल नाना सुर्वे यांचा भारत आणि डावीला पळाला अनिकेत मुळशीकर आणि पप्पू जगदाळे कुमठेकरांचा वजीर पळाला.